हाय फ्रेंड्स, उन्हाळा चालू झालेला आहे, खूप कडाक्याचं ऊन पडायला सुरुवात झालेली आहे आणि अशा उन्हाळ्यामध्ये आपल्याला आठवतो तो म्हणजे लहानपणीची मटका कुल्फी किंवा मग गारेगार. त्यातीलच एक आपण प्रकार बघणार आहोत तो म्हणजे गारेगाराचा. चला तर मग आजची आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लहानपणीच्या आठवणीतला गारेगार बनवणार आहोत, तो सुद्धा आपल्या घरच्या साहित्यांमध्ये आणि एकदम असा हेल्दी आणि हायजेनिक. तर मग बघा, इथे मी गारेगार बनवण्यासाठी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता इथे साखर टाकत आहे, पाच सहा चमचे साखर टाकत आहे. मी इथे आपली जी घरामधली साखर असते तीच पिठी साखर बनवून घेतलेली आहे. जर तुम्हाला ही पिठी साखर बनवायची नसेल तर तुम्ही अशीच साखर टाकून मिक्स करून घ्यायची. पूर्ण साखर वितळल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा आहे. लिंबूने आपल्या ह्या गारेगाराला मस्त अशी आंबटसर अशी चव येते. आता आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे जे कोकम सिरप मिळतं बाजारामध्ये ते टाकायचं आहे. म्हणजे कोकम सरबतासाठी जे सिरप असतं ते टाकायचं आहे. आपण इथे अजिबातही फूड कलर वापरणार नाही आहोत, कारण आपण समजा हे लहान मुलांना दिलं तर फूड कलर शक्यतो टाकूच नका, म्हणून आपल्याला हे कोकम सरबत टाकायचं आहे. कोकम सरबतासाठी जे सिरप येतं ते टाकायचं आहे. इथे मला थोडंसं कलरसाठी आणि टेस्टसाठी सुद्धा कोकम सिरप थोडं कमी वाटत होतं, म्हणून मी पुन्हा दोन चमचे टाकलेले आहे. म्हणजे असे करून एक मी पाच सहा चमचे यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं काळं मीठसुद्धा टाकलेलं आहे. काळं मिठाने सुद्धा चांगली अशी टेस्ट येते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा टाकलात तरीसुद्धा जमू शकते. हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला ग्लास असतात जी आपली चहाची किंवा मग सरबतासाठी आपण जे पेपर ग्लास वापरतो तेच घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हे ग्लास नसतील तर तुम्ही जो कुल्फीचा साचा येतो तो सुद्धा घेतलात तरीसुद्धा जमू शकते. ते सुद्धा नसेल तर तुम्ही साधा आपला ग्लास स्टीलचा किंवा मग पेला भेटतो तो सुद्धा घेतलात तरीसुद्धा जमू शकते. अशा प्रकारे आपल्याला यामध्ये ग्लासांमध्ये भरून घ्यायचं आहे. हे जे आपण सरबत बनवलेलं होतं ते भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका कागदाने यावरती कवर करून घ्यायचं आहे. शक्यतो यावरती आपण सिल्वर पेपर वापरतो, पण माझ्याकडे सिल्वर पेपर नव्हता, पण माझ्याकडे जो चॉकलेट रॅप करतात तो रॅपिंग पेपर होता, म्हणून मी तोच वापरलेला आहे. साधारण असा हलक्या हाताने ग्लासाला दाबून घेतला तर इझिली आपला हा पेपर एकदम सेट होतो. अजिबात ही रब्बर वगैरे लावण्याची गरज लागत नाही. जर तुमच्याकडे रॅपिंग पेपर किंवा मग सिल्वर पेपर नसेल तरीसुद्धा तुम्ही कोणतंही असं झाकून घेतलं तरीसुद्धा जमू शकते, किंवा मग एखाद्या प्लॅस्टिकच्या कप कापड किंवा पिशवी असेल त्यानेसुद्धा तुम्ही क पॅक करून घेऊन त्याला रब्बर लावलात तरीसुद्धा जमू शकते. ते सुद्धा नसेल तर तुम्ही याच्यावरती झाकण ठेवून फ्रीजरला लावून ठेवा. त्यानंतर आपल्याला यामध्ये स्टिक टाकायची आहे, म्हणून आपल्याला मधोमध आपल्याला याला या कागदाला चीर पाडून घ्यायची आहे सुरीच्या साहाय्याने, जेणेकरून आपण जी आईस्क्रीमसाठी जी स्टिक असते ती आपण यामध्ये टाकून ठेवल्याच्या नंतर ती साईडला वगैरे हलणार नाही, व्यवस्थित मधोमध अशी उभी राहील आणि बरोबर अशी आपली हे गारेगारमध्ये सेट होऊन जाईल. या प्रकारे आपल्याला यामध्ये स्टिक टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला हे सर्व ही आपल्या गारेगाराचे ग्लास आहेत ती आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. शक्यतो याला साधारण आठ दहा तास लागतात सेट होण्यासाठी, पण जर तुमच्या फ्रीझरवर अवलंबून आहे, जसं तुमचं फ्रीझरचं टेम्परेचर आहे त्यानुसार आपल्याला ह्याला ह्याच्यासाठी वेळ लागू शकतो. तर मग बघू शकता तुम्ही, हे मी फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. साधारण आठ दहा तासानंतर आपला हा गारेगार तयार झालेला आहे. आणि हे कसं चेक करायचं, अजिबात उघडून वगैरे बघायचं नाही, थोडंसं खालून दाबून बघायचं. जर आपला फ्रीज झालेला असेल, हा गारेगार कडक लागला तर समजून जायचं आपला हा गारेगार तयार झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकताय मस्त असा आपला गारेगार तयार झालेला आहे. चला आता आपण ह्याला ग्लासमधून बाहेर काढूया. त्यासाठी मी ते पाणी घेतलेले आहे. पाण्यामध्ये थोडंसं असं डीप करायचं दोन तीन सेकंद, त्यानंतर इझिली असा आपला हा गारेगार निघून येतो. तर मग तुम्ही बघू शकताय पाण्यामध्ये डीप केल्याच्या नंतर थोडंसं फक्त मी फिरवून घेतलेलं आहे. मस्त असा हा गारेगार निघून आलेला आहे. आणि त्यामध्ये आपण टाकलेला आहे कोकम सिरप, तर त्याचा कलरसुद्धा बघा मस्त असा आलेला आहे. अजिबात आपण इथे फूड कलर वगैरे वापरलेला नाही आहे. जर आपण फूड कलर वापरला असता तर अजून डार्क कलर येऊ शकला असता, पण आपण इथे फूड कलर वगैरे वापरलेला नाही आहे, म्हणून आपली इथं काय डार्क कलर आलेला नाही आहे. पण हा ओरिजिनल कलर आहे आणि एकदम हायजॅनिक आणि हेल्दी असा आपला गारेगार तयार झालेला आहे. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. ही व्हिडिओ बघून तुम्हाला लहानपणीची आठवण आली की नाही हे मला कमेंट्स करून नक्की करा कळवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच व्हिडिओंसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचल्यानंतर तुम्ही पाहू शकता. चला तर मग.